नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Police Bharti गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघूया Police भरतीसाठी लागणारे डॉक्युमेंट्स आणि फॉर्म भरण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीतच आहे, कोणतीही स्पर्धा परीक्षा द्यायची म्हणल्यास डॉक्युमेंट तर लागणारच. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका, नाहीतर तुमच्या एका छोट्याशा चुकीमुळं खूप नुकसान होऊ शकतं. चला तर बघूया डॉक्युमेंट्स. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया Police भरतीसाठी लागणारे डॉक्युमेंट्स. एक नंबरचं डॉक्युमेंट आधार कार्ड, ते अपडेटेड पाहिजे, त्याला मोबाईल नंबर लिंकसुद्धा पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या, जे आधार कार्डवरती तुमचं जे नाव आहे, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम, हे आपल्या 10वीच्या, 12वीच्या किंवा कुठल्याही डॉक्युमेंटसोबत मॅच व्हायला हवं. त्यानंतर दुसरं डॉक्युमेंट आहे 10वीची गुणपत्रिका, मार्कशीट, तेच बोर्ड सर्टिफिकेट, हे सुद्धा अनिवार्य आहे. आपलं तिसरं डॉक्युमेंट आहे 12वीची गुणपत्रिका व बोर्ड सर्टिफिकेट म्हणजे पासिंग सर्टिफिकेट, हे सुद्धा अनिवार्य आहे. चौथं डॉक्युमेंट आहे शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे TC, Xerox असली तरी चालेल, जॉईनिंगच्या वेळेस तुम्हाला TC जमा करावी लागते. पाचवं डॉक्युमेंट आहे राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र म्हणजे आपण नॅशनॅलिटी सर्टिफिकेट म्हणतो, हे सुद्धा अनिवार्य आहे. सहावं डॉक्युमेंट आहे निवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल रेसिडेन्स सर्टिफिकेट, हे सुद्धा Police भरतीसाठी अनिवार्य आहे. आपलं सातवं डॉक्युमेंट आहे जात प्रमाणपत्र, जे कास्टमधून फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी हे जात प्रमाणपत्र अनिवार्य आहे, तेव्हाच त्यांना कास्टचा लाभ मिळेल. आठवं डॉक्युमेंट आहे जात वैधता प्रमाणपत्र. हे जात वैधता प्रमाणपत्र हे जॉईनिंग झाल्यानंतर 2 वर्षाच्या आतमध्ये जमा करावं लागतं, हे फॉर्म भरताना नसलं तरी चालेल. नववं डॉक्युमेंट आहे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, SC ST सोडून सगळ्यांना हे अनिवार्य आहे. त्यानंतर 10 नंबर फोटो पाहिजे, त्याची साईज दिलेली आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. फोटोचा आकार, photo width, photo height, photo background white किंवा लाईट बॅकग्राऊंड पाहिजे. फोटोचा फॉर्मॅट JPG किंवा JPEGमध्ये पाहिजे. फोटो अतिशय क्लिअर हवा, चेहरा 80% दिसला पाहिजे, सेल्फी चालत नाही, किंवा रिसेंट फोटो पाहिजे जो 6 महिन्याच्या आतील पाहिजे. ही फोटोची साईज तुम्हाला फॉर्म भरताना लागेल. 11 नंबर आपली स्वाक्षरी पाहिजे, म्हणजे आपण जर स्वतः फॉर्म भरायला गेलो नाही किंवा आपल्या घरच्यांना कोणाला फॉर्म भरण्यासाठी पाठवलं तर त्यांच्याकडे एका व्हाईट पेजवरती साईन करून दिल्याने फायदा होईल, तुमचा चक्कर वाचेल. 12 नंबर मोबाईल नंबर चालू असलेला हवा की जो आपण वापरतोय. त्यानंतर 13वा डॉक्युमेंट आहे ईमेल ID, तो पण ॲक्टिव्ह पाहिजे, म्हणजे चालू पाहिजे. मोबाईल नंबर आणि ईमेल IDवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता की मोबाईल नंबर आणि ईमेल ID आपण चुकीचा टाकल्यामुळे काय होऊ शकते, काय नुकसान होऊ शकते. कृपया तो व्हिडिओ बघा, तुम्हाला लक्षात येईल. 14 नंबरचा डॉक्युमेंट आहे स्पोर्ट प्रमाणपत्र, असल्यास मार्क मिळतात, स्पोर्ट सर्टिफिकेटला 5 मार्क मिळतात.
15 नंबर आहे NCC प्रमाणपत्र असल्यास त्याचा फायदा होईल. आणि 16वं डॉक्युमेंट आहे एक्स सर्व्हिसमॅन प्रमाणपत्र असल्यास. तर 17 नंबरचं डॉक्युमेंट आहे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट, हे फिजिकल झाल्यानंतर लागतं. त्यानंतर 18वे डॉक्युमेंट आहे जर नाव बदललेले असल्यास एफिडेविट पाहिजे. त्यानंतर 19वं डॉक्युमेंट आहे पॅन कार्ड. पॅन कार्डसुद्धा अनिवार्य आहे, त्याचं नाव आधार कार्डसोबत मॅच व्हायला पाहिजे. 20 नंबरचं डॉक्युमेंट आहे MSCIT certificate, असेल तर चांगलं, नसेल तर ते 6 महिने वेळ देतात. आणि लास्टचं डॉक्युमेंट आहे ड्रायव्हिंग लायसन्स. तर खूप जणांचे प्रश्न असतात की ड्रायव्हिंग लायसन्स कोणतं पाहिजे, TR पाहिजे की NT पाहिजे. तर दोन्हीपैकी कोणतं जरी असेल तरी चालेल, नंतर ते आपल्याला वेळ देतात. पण तुम्ही जर ड्रायव्हिंग लायसन्स काढत असाल तर TR काढा, त्याचा नक्कीच फायदा होईल, परत परत लायसन्स काढायची गरज पडणार नाही. पण TR आणि NT हे दोन्ही पण चालतात. आता बघूया फॉर्म भरताना लागणारे डॉक्युमेंट्स. आधार कार्ड लागते, 10वी 12वी मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट दोन्ही अनिवार्य आहे. शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे TC, ते झेरॉक्स असेल तरी चालेल. नॅशनॅलिटी आणि डोमासाईल, जात प्रमाणपत्र अनिवार्य आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र हे सुद्धा अनिवार्य आहे. फोटो आणि स्वाक्षरी पाहिजे असते. त्यानंतर mobile number, email ID, sport प्रमाणपत्र पाहिजे, NCC प्रमाणपत्र पाहिजे आणि एक्स सर्व्हिसमॅन प्रमाणपत्रसुद्धा पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, जसे की आज आपण बघितले की Police भरतीसाठी लागणारे डॉक्युमेंट्स व फॉर्म भरताना लागणारे डॉक्युमेंट्स, तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.